Maharashtraच्या Bhumi या यूट्यूब चॅनलमध्ये मी पत्रकार रिजवान बागवान आपले सहर्ष स्वागत या ठिकाणी करत आहे. आज आपण या ठिकाणी आलो आहोत अ, शिरूर तालुक्यातील पुण्यभूमी आणि औद्योगिक नगरी असलेल्या या कारेगाव नगरीमध्ये गौरव ॲटो अँड ॲटोमोबाईल्स या ठिकाणी आपण खास बातचीत करण्यासाठी अ, यांच्या अ, शॉपवरती आपण आलेलो आहोत. तर जाणून घेऊया अ, या अ, गौरव ॲटोमोबाईलचे अ, गौरव जाधव आणि नागेश जाधव यांच्याशी खास बातचीत करूया. या गौरव ॲटोमोबाईल्समध्ये अ, महाराष्ट्र भूमीच्या टीमनं या ठिकाणी भेट दिली असता काही two wheeler garage two wheeler गाड्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि काही ग्राहकसुद्धा आपल्या गाड्या दुरुस्त करण्यासाठी या ठिकाणी अ, भेटीसाठी आलेले आहेत. तर काही ग्राहक आहेत आपल्यासोबत, अ, त्यांना आपण विचारूया. अ, भैया, तुमचं नाव काय आहे?
दीपक पाचंगे,
दीपक पाचंगे का? अ, गाव कुठलं आपलं?
ढोकसांगवी.
अ, हे दीपक भाऊ आहेत ढोक सांगवीचे. अ, तुमची कुठल्या प्रकारची गाडी आहे?
स्कूटी.
स्कूटी. अ, आपण पाहताय की हे स्कूटी त्यांनी दुरुस्तीसाठी या ठिकाणी गौरव ॲटोमोबाईल्स या ठिकाणी आलेले आहेत. काही अ, फिटर मंडळी आपणाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये दिसत असतील. अ, भाऊ, आपल्या गाडीला काय झालेलं आहे?
नॉर्मल सर्व्हिस आणि पॅनल वगैरे बदली करायचे आहेत गाडीचे.
अ, पॅनल वगैरे बदली करण्यासाठी अ, तुम्ही आलेला आहेत. गौरव ॲटोमोबाईल्सबद्दल काय सांगाल तुम्ही?
गौरव ऑटोज मोबाईल सांगायचं झालं तर सर्वकडे चर्चेतच आहे गॅरेजवाले.
अ, म्हणजे
हां, बऱ्यापैकी म्हणजे चांगलं काम बिम तेच आम्ही पण ते ऐकूनच इथं आलेलो आहे.
बरं बरं, धन्यवाद. तुमचं नाव सांगाल?
माझं नाव आशुतोष भालेराव.
आशुतोष अ, भालेराव आपल्यासोबत या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. अ, भाऊ, अ, गौरव ॲटोबद्दल अ, काय तुम्ही सांगाल?
गौरवचं आणि नागेशचं काम खूप छान आहे आणि मी माझी गाडी पण पल्सर गाडी मी घेऊन आलो होतो इथं सर्व्हिसिंगला. यांचं काम अतिशय उत्कृष्ट पण एकदम छान काम आहे यांचं. मला नाही वाटत की अख्ख्या कारेगाव नगरीमध्ये गौरवसारखं काम कोणी करीत असेल म्हणून.
अ, धन्यवाद. ॲटो गॅरेजमध्ये काही अ, फिटर मंडळीसुद्धा या ठिकाणी आपण पाहत आहात. अ, भैया, आपण अ, या ठिकाणी टू व्हीलर गॅ गाडी दुरुस्त करत असताना या ॲटोमोबाईल्सबद्दल आपल्या अ, मत काय आहे?
मत म्हणजे काय, सर्व्हिसिंग चांगली होती. जसे कस्टंबर सांगतील तसं आम्ही काम करतो. हां, आणि जे काही चैन वगैरे ते गेली, काय जर झालं ते त्यांना आम्ही सांगून देतो आणि बसवून देतो आम्ही चैन वगैरे.
अ, जवळजवळ अ, क- किती अ, ग्राहक आपल्या या अ, ॲटो गॅ- गॅरेजला त्या ठिकाणी गाड्या दुरुस्ती करण्यासाठी येत असतात?
दिवसातून पन्नास साठ जण येतात ग्राहक.
अ, भाऊंनी सांगितलंय की पन्नास ते साठ अ, गाड्या या गौरव ॲटोमोबाईल्स या ठिकाणी आपल्या अ, अ, दुरुस्तीसाठी या ठिकाणी आणल्या जातात आणि उत्तम प्रकारे आणि चांगल्या क्वालिटीचे स्पेअर पार्टसुद्धा या ठिकाणी उपलब्ध असतात. त्याचबरोबर याच गौरव ॲटोमोबाईलचे मालक माझ्यासोबत आहेत. अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आज आम्ही पुण्यभूमी असलेल्या आणि औद्योगिक क्षेत्र असलेल्या कारेगाव नगरीमध्ये तुमच्या गौरव ॲटोमोबाईल्सला या ठिकाणी आम्ही भेटी दरम्यान आलो असता अ, तुम्ही आपल्या ॲटोमोबाईल्सबद्दल काय सांगाल?
सर्वात पहिलं तुमचं गौरव ऑटो गॅरेजमध्ये हार्दिक स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
आपल्याकडे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे कामं केले जातील. कोणत्याही प्रकारचे टू व्हीलर आपल्याकडे रिपेरिंग होते. कामाची गॅरंटी शंभर टक्के राहील. आणि आपल्याकडं माल हा चांगल्या क्वालिटीचा मिळतो. त्याप्रमाणे आपल्याकडं पंचर, वेल्डिंग, डेंटिंग, पेंटिंग सर्व गाड्यांची करून मिळते.
स्पेअर पार्टसुद्धा आहेत ना आपल्याकडं?
हो, आपल्याकडे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आहेत.
अ, साधारणपणे किती अ, गाड्या या ठिकाणी दररोजच्या दुरुस्तीसाठी अ, आपल्या ॲटो गॅरेजला या ठिकाणी येत असतात?
रोज आपल्या गॅरेजला एक पन्नास ते साठ टू व्हीलर सर्व्हिसिंग होतात आणि बाकी किरकोळ काम हे भरपूर आपल्याकडे गर्दी असते डेली.
हां हां अ, धन्यवाद. काही अ- अजून कस्टमर आपल्याशी जोडणार आहेत. अ, भाऊ, आपलं अ, नाव सांगू शकाल?
लवकुश नाम, लवकुश.
लवकुश, यानी अ, आप परप्रांतीय है, यू पी से है.
U P U P.
अ, ग- ग- ये ऑटो गैरेज के बारे में क्या कहना है आपका?
ऑटो गैरेज में काम सही होता है. आने के बाद जैसे हमारी गाड़ी का इंजन सीज हुआ था, हम गाड़ी का इन्होंने ठीक करके दिया हमारी गाड़ी पूरी ओके करे, क्वालिटी सब ओके है.
ठीक है, ठीक, यानी क्वालिटी वगैरे सब अच्छी है. अ, या ठिकाणी आपले मराठी बांधव आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. गौरव ऑटोमोबाईल्सबद्दल आपण क काय सांगाल?
माझा एक मित्र आहे, त्यांनी सांगितलं होतं इथं मस्त काम वगैरे होते गाडीचं, नाही का. तेव्हापासून मी पण इथंच सर्व्हिसिंग करतो आणि माझ्या जोडीदारांना पण इथंच सर्व्हिसिंगला पाठवतो.
अ, धन्यवाद धन्यवाद.
चांगलं काम होते.
आपण या ठिकाणी पाहत असाल, या ॲटो गॅरेजमध्ये अ, सर्व टू व्हीलर गाड्यांचे स्पेअर पार्ट आणि ऑइल आपणाला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर अ, या बाजूला आपण पाहायला गेलो तर अ, प्रत्येक टू व्हीलरचे या ठिकाणी आपल्याला टायरसुद्धा या गौरव ॲटोमोबाईल्समध्ये अगदी अल्प दरामध्ये आणि ग्राहकाला परवडेल अशा पद्धतीनं या ठिकाणी अ, टायर या ठिकाणी मिळतात. अ, याचबरोबर आपल्यासोबत काही दुसरे ग्राहक आहेत. अ, तुम्ही या ठिकाणी गाडी दुरुस्तीसाठी आलेला आहात. सोबत काही परप्रांतीय या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. अ, भैया, आपने ये गाड़ी दुरुस्ती को यहाँ पे लाए हैं, अ, इस गैरेज के बारे में क्या कहना है आपका?
हाँ, बहुत एक नंबर है,
यानी काम अच्छा करते हैं, सर्विस.
बढ़िया.
अ, धन्यवाद. याच ॲटो गॅरेजचे काही फिटर आपल्यासोबत आहेत. भाऊ, तुमचं नाव सांगू शकाल?
सूरज सरोदे.
अ, सूरज सरवदे. अ, या ठिकाणी अ, याच ॲटो गॅरेजमध्ये अ, फिटर म्हणून काम करीत असलेले अ, गौरव आपल्या ब सोबत आहेत. भाऊ, तुम्ही अ, या अ, गॅरेजमध्ये किती दिवसापासून अ, अ, फिटरचं या ठिकाणी काम करत आहात?
मी अडीच वर्षापासून करतो.
अडीच वर्षापासून. अ, कुठल्या कुठल्या गाड्या तुम्ही दुरुस्त या ठिकाणी करत असतात?
सगळ्याकरता टू व्हीलर, स्कूटी सगळ्या येतात.
अ, धन्यवाद.
गॅरेजमध्ये आपली अ, दुचाकी गाडी दुरुस्त करण्यासाठी आलेले आपले अ, क- बांधव आहेत. भाऊ, तुमचं काय नाव आहे?
सागर भोगुलकर.
हां, कोल्हापूर.
कोल्हापूर. मी हां इथं नेहमीच येतो मी आणि इथं अल्प स दरामध्ये सगळ्या वस्तू मिळतात आणि काम पण चांगलं केलं जातं आणि खात्रीशीर काम केलं जातं. हां.
अ, तुम्हाला या गॅरेजबद्दल काय अजून सांगता येईल?
म्हणजे इथं गाडी म्हणजे लवकरात लवकर देतात काम करून आणि चांगलं काम करतात, उत्कृष्ट क्वालिटीचं.
अ, धन्यवाद. याच गौरव ॲटोचे अ, मालक आपल्या स- सोबत आहेत, त्यांचं नाव आहे नागेश भाऊ जाधव. अ, भाऊ, आपलं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपल्या गॅरेजबद्दल तुम्ही काय माहिती आम्हाला या ठिकाणी अ, द्याल?
सर्वप्रथम माझं नाव सांगतो, नागेश जाधव. आपल्या बिझनेसला एक पाच वर्ष पूर्ण झाले. आपण दहा बाय दहाच्या शेडपासून सुरुवात केली होती. आज दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये आपलं भव्य दुकान आहे. तसंच आपल्याकडं ऑल टू व्हीलरचे सर्व स्पेअर पार्ट पूर्ण अवेलेबल आहे. टायर पण आपल्याकडं आहे. एम I D सीचा एरिया असल्यामुळं काय होतं, एक स्टार्टिंगलाच महिना लोकांकडे पैसे असतात. त्याच्यानंतर मग आपल्याला पूर्ण पेमेंटचे दिवस संपले की काही काही कस्टमर असे आहे की ते हँडल पण करावं लागतात. कोणाकडे पैसे असतात नसतात तरी पण सर्व्हिस द्यावं लागते. त्या सर्व्हिसच्या याच्यावरती आपण आज इथपर्यंत आलेलो आहे.
पाहिलात की अ, भाऊंनी सांगितलं, दररोज या ऑटो गॅरेजमध्ये चाळीस ते पन्नास अ, अ, दुचाकी गाड्या दुरुस्ती करण्यासाठी येत असतात आणि अ, त्यांचं हे गॅरेज आहे या परिसरामध्ये खूप चर्चेत आहे. प्रत्येक टू व्हीलर मालक या ठिकाणी आपली दुचाकी दुरुस्त करण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि अ, गोरगरिबांना परवडेल अशा दरामध्ये ते सर्व सर्व्हिस या ठिकाणी अल्प दरामध्ये ग्राहकांना त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम करीत असतात. तुमच्याकडे या गॅरेजमध्ये आत्तापर्यंत ब- मला काही कस्टमरनी सांगितलं की या ठिकाणी अ, शिकाऊ म्हणून काही अ, कामगार तुमच्याकडं आले आणि शिकाऊ कामगारापासून थेट ते अ, फिटर झाले आणि फिटरचं त्यांनी याच आजूबाजूला या परिसरामध्ये गॅरेज टाकून ते आज आपल्या रोजीरोटीसाठी त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय चालू आहे.
मालक.
त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, आहेत ना, भरपूर मुलं आहेत. एक करडेमध्ये एक गॅ गॅरेज आहे, गौतम म्हणून फिटर आहे, त्यांनी पण टाकले. एक कारेगावमध्ये पण एक राहुल म्हणून आहे, त्यांनी पण टाकले. आता अजून एक चालू आहे इथे कारेगावमध्ये. अशी तीन मुलं त्यांनी म्हणजे स्वतः मालक झाले आपल्या हातून शिकून.
अ, कुठल्या कुठल्या कंपनीच्या गाड्यांचे स्पेअर पार्ट आपल्याकडे या ठिकाणी अ, गॅरेजला उपलब्ध असतात?
Hero, Bajaj, T V S, Honda, all जेवढे टू व्हीलर ऑल सगळ्यांचे स्पेअर पार्ट आहे आपल्याकडे.
अ, मार्केटमध्ये काही अ, इलेक्ट्रिक अ, अ, त्या ठिकाणी दुचाकी त्या ठिकाणी आलेले आहेत, अ, त्याबद्दल तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, भविष्यामध्ये आपण ते सेटअपच्या तयारीमध्ये आहे, सध्या चाललं आहे त्याच्यावर अजून, पण करू थोडा विचार त्याच्यावर आपण.
अ, भाऊंनी अ, या ठिकाणी चांगल्या अ, पद्धतीनं अ, ग्राहकांबद्दल महाराष्ट्र भूमीच्या टीमला या ठिकाणी अ, माहिती दिल्याबद्दल भाऊ तुमचं मी अगदी मनापासून महाराष्ट्र भूमीच्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप अ, धन्यवाद मानतो. मी प्रतिनिधी रिजवान बागवानसह कॅमेरामन बंटी नवले, कारेगाव.